अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आज खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया तो अनुभव.
लवकर लवकर बोला. श्री स्वामी समर्थ. उषाताई, तुमचा आवाज येत नाहीये.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ बोला, आता येतोय.
मी दादांच्या सेवेमध्ये मला म्हणजे मी कशी जोडली हे मला काही माहीत नाही, पण मला ऑनलाईन लिंक आल्यानंतर मी माझ्या मुलासाठी दादांकडनं सेवा घेतली मी जॉबसाठी मागच्या वर्षी मे मध्ये.
हा.
आणि त्या सेवेचा अनुभव मला दादांनी 16 कवड्यांवरती ती जी सेवा दिलेली होती पिवळ्या कवड्या करून श्रीसुक्ताची आणि गणपती अभिषेक वगैरे आणि हे आपले याचे पाठ केले होते मी गुरुचरित्राचे.
हम्म.
ते सर्व सेवा माझी एका वर्षामध्ये कंटिन्यू झाली आणि मला ह्या सेवेचा अनुभव पण खूप आला. माझ्या मुलाला चांगल्या नामांकित कंपनीत जॉब मिळाला. आता सोमवारी त्याची जॉईनिंग आहे. दादांना आशीर्वाद द्यायला सांगा. मी भरपूर सेवेकरी जोडले, फक्त भुसावळच्या मेळ्यामध्येच मला दादा भेटलेले आहेत. माझा नंतर येण्याचा योग नाही आला. दादांचं असंच मार्गदर्शन आम्हाला मिळू दे, प्रगती होते.
खूप सुंदर ताई. जसं तुम्हाला लिंक मिळाली, अनुभव आले, तसं सर्वांना ऍड करा, सर्वांनाही अनुभव येतील ताई.
भरपूर सेवेकरी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हा, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ. बोलू ताई, येतो आवाज?
हा हा येतोय ताई, बोला.
हा, ताई त्या दिवशी आपल्याला ध्यान घ्यायला सांगितलेलं ना,
हा.
त्या दिवशी मी डोळे मिटले ना तर मला आई साहेबांचं दर्शन झालं. सोन्याचा पूर्ण मुखवटा होता आणि सुंदर शृंगार केलेला. आणि एक दिवस आधीच मी तुळजाभवानी मातेचं दर्शन करून आलेली, दादांनी सांगितलेली सेवा होती, मान सन्मान करून आली होती. तर मला आई साहेबांचं ध्यानामध्ये दर्शन झालं. परवाच्या आपल्या याच्यामध्ये ध्यान घ्यायला सांगितलेलं ना आपण तेव्हा.
हो ताई, खूप सुंदर ताई.
आणि गुरुवारी ना पहाटे दादा स्वप्नात आले, आता ह्या कालच्या गुरुवारी.
हा.
आणि दादा स्वप्नात आले तर मी दादांना बघून खूप रडत होते.
हा.
आणि काय दादा म्हणजे मी त्यांना काहीतरी बोलत होते, दादा माझी सेवा सगळी म्हणजे होते म्हणून असं. तर मला तेच मला थोडं टेन्शन आलं.
हम्म.
दादा मला म्हणाले नाही तुमच्यासाठी मी नाही काय करू शकत म्हणून असं. तर दादांना विचारायचं होतं, दादा मला असं का स्वप्न पडलं? सकाळीच गुरुवारीच आले दादा स्वप्नात, खूप वेळ होते माझ्या म्हणजे असे समोर होते, बसले होते आणि मी दादांचं दर्शन घेते आणि मी बोलते त्यांच्याशी. श्री स्वामी समर्थ ताई, दादांना कोटी कोटी प्रणाम. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.
श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
लवकर लवकर सर्वांनी अनुभव शेअर करा. उषाताई, तुमचा आवाज येत नव्हता मगाशी. उषा पाटील ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, दादांना कोटी कोटी प्रणाम. दादांना सांगायचं होतं की खूप दिवस झालं मला ह्यांना घेऊन जायचं होतं अक्कलकोटला, की आता आम्ही एक तारखेला निघा लागलोय.
अरे वा.
आज माझी इच्छा म्हणजे स्वामींनी ऐकलं आणि बोलवून घेतलं. आज आम्ही निघालोय रात्री. दादांना सांगा आशीर्वाद राहू दे, जाऊन व्यवस्थित येऊ दे. मान सन्मान पण करून आलोय मी अमावस्या दिवशी जाऊन.
खूप सुंदर ताई, अवश्य जाऊन या. तिथेही स्वामींना आमच्याही म्हणजे मुजरा सांगा सर्वांच्या.
हा हा, सांगते.
आणि आपलं ग्रुपच्या जे काही आहे पुढे कार्य खूप चांगलं व्हावं हीच प्रभूंचरणी प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
मी सारिका तिडके बोलते पुण्यातनं.
हा, बोला.
ते तुम्ही सेवा दिली तशी माझ्या मुलींनी केली. एक सेकंडला होती तर तिचा दुसरा नंबर आला आणि जी दहावीला होती ना तिला 71% मार्क पडले.
हम्म, हम्म. खूप सुंदर, अतिशय सुंदर ताई.
आणि माझ्या पैशाचं पण काम आहे ना, 2017 मध्ये मी लोन घेतलं होतं, ते माझं आत्तापर्यंत फिटत नव्हतं. व्याजाला व्याज, व्याजाला व्याज वाढलं बँकेमध्ये. 1 लाखाच्या जवळजवळ 2.5 2.75 लाख रुपये झाले होते. आणि ह्या सेवेत आल्यापासून मला वर्ष झालं मार्च महिन्यात, आणि मार्च महिन्यातच माझं पैशाचं काम झालं.
हम्म. खूप सुंदर.
हा 6-7 वर्षाचा हे होता, ते आत्ता माझं काम झालं ताई.
खूप सुंदर ताई. हे सर्व सेवेच्या प्रभावाने खूप छान अनुभव आला तुम्हाला.
सेवा दिली.
खूप सुंदर.
आणि आता माझे मिस्टर आहेत ना, 16 तारखेला केदारनाथ अमरनाथला तिकडे जाणार आहे. दादांना म्हणा तुमचा आशीर्वाद राहू द्या, व्यवस्थित जाऊ द्या, व्यवस्थित येऊ द्या.
चालेल ताई, ग्रामदेवतांचा मान सन्मान करा, प्रभूंना नमस्कार करा आणि निघायला सांगा.
हो हो, असाच आशीर्वाद दादांचा तुमचा सगळ्यांचा राहू द्या.
प्रभूंच्या आशीर्वाद सदैव आपल्या सोबत असतो ताई. श्री स्वामी समर्थ.
बघा किती सुंदर अनुभव होता. असेच एकापेक्षा एक सुंदर सुंदर अनुभव स्वामी सेवा केल्याने बरेचसे जे सेवेकरी आहे त्यांना येत आहे. तर तुमच्याही अशा काही समस्या असतील तर नक्की तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन करा. तुम्ही दादांसोबत प्रश्न उत्तर करा, तुम्ही सेवा घ्या आणि त्या सेवा पूर्ण विश्वासाने करा. तुमचे जे प्रश्न असतील ते नक्कीच स्वामी महाराज सोडवतीलच, एवढा मला विश्वास आहे.
आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवेमध्ये जितके जास्तीत जास्त लोक होतील त्यांना तुम्ही जोडून घ्या. तर तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर ग्रुपच्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये मी जी लिंक दिली आहे ती लिंक तुम्ही जॉईन करा. आमच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. टेलिग्राम तुमच्याकडे असेल तर टेलिग्रामवरती तुम्ही जॉईन व्हा, नाही तर तुम्ही व्हॉट्सअपवरती सुद्धा जॉईन होऊ शकता. मी दोन्ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये दिली आहे. तर आमच्या ग्रुपला जॉईन व्हा, स्वामी सेवा करा, स्वामी सेवा वाढवा आणि स्वामी सेवेमध्ये प्रत्येक लोकांना जोडवून घ्या. तर झालेली सर्व सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो असे मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.